पिटलेवाड, मी राहणार बोरगाव, उमरखेड तालुका, जिल्हा यवतमाळ. हा, तुमचं नाव सांगा आणि तुमची जात सांगा, तुम्ही कोणत्या समाजाचे आहेत ते सांगा.
माझं नाव दगडू तिळेवाड, बापाचं नाव गोविंदराव, उमरखेड तालुका, यवतमाळ जिल्हा. माझं वय 75 वर्षाचं. तर आम्ही
कोणत्या समाजात?
भिल्ल समाजाचा मी. मी हे या वजात्र्याला मी लहानपणापासून म्हणजे 10 वर्षा.
तुम्ही भिल्ल नायकडा समाजाचे आहात.
हा.
हा तुम्ही वाजवता, तुमचा हा पावा आहे तुमच्या समाजाचा.
हो. हो.
हा तुम्ही कधीपासून वाजवता आणि तुम्ही कसे शिकले?
हां, माझे हे गुरु होते, त्या गुरुपासून त्यांना मला दोन माणसाला मला हे हे शिकवणी आली की बा मये कोणी राहिले नाही, मये राहिले मय संपले निकाल, तुम्हालाच मी शिक्षण देणार. तर त्यापासून आम्ही रोजचा एक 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 चाळा हे आम्ही पाठ करत होते. आम्ही आता हे वाजवता पोवा वाजवणार कोणी नाही, डफडं वाजवणार कोणी नाही. तर त्या माणसांना हे एवढं मोठं काम आम्हाला हाती दिलं. तर या कामावर आम्ही आतापासून आम्ही लहानाचे मोठे, कमीत कमी माझं वय 75 वर्षाचं वय आहे. तर त्या वयापासून मी बरेच लांबून आलो आतापासून.
पवा वाजवणं कधीपासून शिकले आणि कोणाकडून शिकले?
आमच्याकडे एक मनुष्य एक अण्णावा पिटलेवाड होता, सिधी पिटलेवाड, त्यानं आम्हाला हे शिकवलं. त्याला आम्हाला शिकवलं तर हे आम्ही रोजचा एक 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 चाळा आम्ही मागं टाकत होतो. तर हे पोव्याचा बी मला त्याच्यात ते नाद आला, वाजवण्याचा नाद आला डबड्याचा. हे आतापासून आम्ही राहतो.
किती वर्षापासून वाजवता आणि तुम्हाला शिकवणारे गुरु कोण होते?
मी वयाच्या 10-12 वर्षाचा असेल तर त्यावेळेस आमचे गुरु सिधी पिटलेवाड, त्यानं आम्हाला हे शिकवलं, डफडं शिकवलं, पवा शिकवला.
नाही, हे याचे किती टाळे आहेत? हे तुम्ही ते म्हणजे कसे वाजवता?
याचे चाळे 10-12 चाळे.
हां.
10-12 चाळ्यातून काही राहतात मागं काही, मग थोडक्यातच वाजवतात. मग तेवढे चाळे मग रात्रीला किंवा दिवसा हे काढून टाकतात.
तुम्ही जे टाळे वाजवता, ते टाळे तुम्ही वाजवून दाखवू शकता का?
हो. हो, हो, दाखवतो, वाजवतो.